नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीसला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. अकोला बाजार समिती जात लोकल, आवक एक हजार एकशे सहासष्ट क्विंटल, कमीत कमी दर एक हजार नऊशे, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. अमर अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक एक हजार एकशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल, आवक तेरा क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात एकशे सत्तेचाळीस, आवक सत चौदा क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर तीन, आवक दोनशे एक्क्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार एकशे ऐंशी, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लोकल, आवक एक हजार दोनशे सहासष्ट क्विंटल, कमीत कमी दर एक हजार नऊशे अकरा, जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे पाच आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात शरबती, आवक दोनशे शहाण्णव क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार शंभर, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक तीनशे क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार तीनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे बासष्ट आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे बावीस रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात शरबती, आवक चारशे बारा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल, आवक सहा हजार तेहतीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सातशे, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल, आवक तीनशे चौदा क्विंटल, कमीत कमी दर एक हजार नऊशे ऐंशी, जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे पाच आणि सर्वसाधारण दर दोन हजार एकशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल, आवक पाचशे चौदा क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे पाच आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.
वाशिम बाजार समिती जात टू वन एट नाईन, आवक नऊशे क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे चाळीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात शरबती, आवक नऊशे अडतीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार चारशे पंचवीस, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर दोन हजार नऊशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीसला गव्हाची जातनिहाय जास्तीत जास्त दर पुढील बाजार समितीमध्ये आहे. पुणे बाजार समिती जात शरबती, कमीत कमी दर चार हजार चारशे, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. करमाळा बाजार समिती जात लोकल, आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर तीन हजार आणि सर्वसाधारण दर दोन हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पैठण बाजार समिती जात बन्सी, आवक पन्नास क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पाचशे एक्क्याऐंशी, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे अकरा आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर तीन, आवक दोनशे एक्क्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार एकशे ऐंशी, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. सिल्लोड बाजार समिती जात अर्जुन, आवक छप्पन्न क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. नांदगाव बाजार समिती जात टू वन एट नाईन, आवक चौतीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार आठशे, जास्तीत जास्त दर तीन हजार एकशे चाळीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा जर विचार केला तर दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक होती अठ्ठावीस हजार एकशे एक्क्याण्णव क्विंटल आणि आज दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे चोवीस हजार नऊशे त्र्याहत्तर क्विंटल, म्हणजे इथे तीन हजार दोनशे अठरा क्विंटलने आवक आपल्याला कमी आलेली पाहायला मिळतं. जर आपण दरांचा जर विचार केला तर दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा होता पाच पाच हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि आज दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर आहे चार हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, म्हणजे इथे शंभर रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी आलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.